कराड शहराचा विस्कळीत झालेला पाणी पुरवठा येत्या 5 दिवसात सुरळीत होणार, यशवंत विकास आघाडीचे अध्यक्ष राजेश यादव यांची माहिती. पाईपलाईनमध्ये बिघाड झाल्याने कराड शहराला होणारा पाणी पुरवठा खंडित झाला होता. या पार्श्वभूमीवर सातारा जिल्ह्याचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी कराड येथे भेट देऊन कराड शहराला तात्काळ पाणीपुरवठा व्हावा यासाठी प्रशासनाला सूचना दिल्या होत्या. त्यांच्या पुढाकाराने व यशवंत विकास आघाडीचे अध्यक्ष राजेश यादव यांच्या प्रयत्नामुळे कराड शहरवासियांना येत्या 5 दिवसात पिण्याचे पाणी मिळणार आहे. सध्या पाईपलाईन टाकण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू असून आज यशवंत विकास आघाडीचे अध्यक्ष राजेश यादव यांनी या ठिकाणची पाहणी केली. यावेळी यशवंत विकास आघाडीचे नगरसेवक हनुमंतराव पवार, विजय वाटेगावकर, प्रीतम यादव, स्मिता हुलवान, बाळासाहेब यादव, गजेंद्र कांबळे, विनोद भोसले, ओमकार मुळे, निशांत ढेकळे तसेच शिंदे गटाचे कराड शहर शिवसेना प्रमुख राजेंद्र माने व शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
कराड नगर परिषदेचा जो पाणीपुरवठा आज खंडित झाला होता, म्हणजे पाण्याचं फार मोठं संकट या ठिकाणी आलं होतं. आज सोमवारपासून या ठिकाणी जे हायवेवरच्या ब्रिजवरून जे पाईपलाईन टाकायचं काम चालू झालेलं आहे. अखेर बरेच 7 ते 8 दिवसाच्या प्रदीर्घ चर्चेनुसार आदरणीय श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांनी जो पुढाकार घेतला, त्यामुळे हा प्रश्न चांगल्या पद्धतीने आज संपलेला आहे. त्या ठिकाणी आज जे कामाचं नगरपालिकेचं एक 5 ते 6 दिवसामध्ये काम संपेल अशी आम्हाला अपेक्षित आहे. त्यानंतर पूर्वत वारुंजीच्या जॅकवेलवरून पूर्वत गावाचा पाणीपुरवठा चालू होईल. त्याबरोबर जुनं जॅकवेलसुद्धा या निमित्तानं आलेलं संकट काम करण्याची एक संधी या पद्धतीनं जुनं जॅकवेलसुद्धा चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी जवळजवळ 1 कोटी 31 लाखाच्या मशिनरी तिथं या ठिकाणी आणि इलेक्ट्रिकचं साहित्य या ठिकाणी एक आपण खरेदी करून तेही जॅकवेल आपण पूर्वत चालू करतोय. त्याबरोबर जो रिव्हर क्रॉसिंगचा जो मुद्दा आहे, तो रिव्हर क्रॉसिंगसुद्धा पाण्याचा प्रवाह थोडासा शांत झाल्यानंतर तेही आपण काम करतोय. त्यामुळं तीन स्तरावर हायवेची लाईन, रिव्हर क्रॉसिंग आणि ग्रीड पद्धतीनं सुद्धा आपण कनेक्टिव्हिटी या ठिकाणी करतोय. त्यामुळे तीन पातळीवरती या ठिकाणी आपलं काम होते आणि कराड नगरपालिकेला भविष्यामध्ये असं कोणत्याही प्रकारचं संकट येणार नाही, त्या पद्धतीनं खबरदारी आपण सगळी घेतोय.
आज या सगळे ठिकाणी असलेले आम्ही नगरसेवक असतील, आमचे शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आज खऱ्या अर्थानं कालपासून काम, आज सोमवारपासून काम चालू झालेलं आहे आणि 5-6 दिवसात खऱ्या अर्थानं हा प्रश्न मिटेल. या ठिकाणी जुन्या वॉटरवर्कच्या समोरच्या बाजूला म्हणजे पलाश मल्टीपर्पज हॉलच्या तिथं पाईप आपल्याला घावलेली आहे, डिटेक्ट झालेली आहे. नवीन पाईपसुद्धा या ठिकाणी 450 mmच्या पाईप या ठिकाणी आलेले आहेत. संपूर्ण साहित्य पाईपपासून सगळं जे आहे, बेड्स असतील, इतर साहित्य असेल, सगळं या ठिकाणी आलेलं आहे. फक्त आता हिपॉक्स करून बाकीचं उर्वरित पाईपलाईन या ठिकाणी टाकण्याचं काम 5-6 दिवसामध्ये पूर्ण होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.